हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आज फौजी येणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच की त्यांचं आठवड्यासाठी ओडिसाला ट्रेनिंग होतं. ते 6 दिवस गेले आणि ट्रॅव्हलिंगचे 2 दिवस म्हणजेच एक 8 दिवस. 8 दिवसानंतर ते येणार होते. तसं तर आम्ही तिथे पण राहू शकलो असतो, पण माझी मैत्रीण पण आली आणि श्री काय मला एकटीला ऐकत नाही, त्याच्यामुळं मग तिचं एक्स्ट्रा तिकीट होतं, मग मीही घरी आले. तर फायनली त्यांचं ट्रेनिंग वगैरे सगळं संपलेलं आहे आणि आज ते येणार आहेत. त्यामुळे मग काय जो पसारा आहे तो आवरायला सुरुवात केली. तसं काही घरात जास्त पसारा म्हणजे आमचं सगळं पार्सलचाच असतो, बाकी असं काही नसतं. आणि हा श्रीला सगळं सोबत लागतं झोपताना, म्हणजेच भुबू, त्याचं सगळे टॉईज वगैरे सगळे. तर हे जे बेडशीट आहे ना ते माझं कोलॅबरेशनचं आहे, खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे इलास्टिक बेडशीट एकदा का फिट वगैरे केलं ना की ते एकदम परफेक्टली बसतं, म्हणजे सारखं ते चुरगळत नाही. आता लहान बाळ असल्यावर गोष्ट वेगळी आहे, कारण श्री इकडून तिकडून नाचत असतो, त्याच्यामुळं मग ते निघतं, जे की तुम्हाला दिसतच आहे. बाकी आमच्या घरातले सगळे कामं झाले होते. पार्सल्स आज लवकरच दिले होते, म्हणजे पहाटे 6 वाजताच दिले होते. तर असो, तुम्हाला मागं मी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याला खूप साऱ्या कमेंट होत्या की कसं ऑर्डर करायचं. तर मी जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे ना त्या नंबरला तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला केस गळती, कोंडा किंवा जे हेअर्सचे प्रॉब्लेम असतील, केस रहाट होणे, त्यानंतर फाटे फुटणे, ह्या गोष्टींसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे म्हणजे ऑइल कॉम्बो. ज्यांना वांग, pigmentation, tanning, dark eye circles, काळे डाग, पिगमेंटेशन हे जे प्रॉब्लेम्स आहेत ना त्यांच्यासाठी आहे क्रीम कॉम्बो. म्हणजे त्याच्यामध्ये 2 क्रीम येतात, एक डे क्रीम आणि एक नाईट क्रीम. आणि ऑइल कॉम्बोमध्ये ऑइल आणि शॅम्पू असे 2 गोष्टी येतात. त्यासोबत वॅक्स पावडर, ज्यांचे काळे लिप्स झालेले आहेत त्यांच्यासाठी लिप क्रीम, लिप बाम, म्हणजे असे बरेच प्रोडक्ट आपण लॉन्च केलेले आहेत. तर तुम्हाला जर प्रोडक्टची इन्फॉर्मेशन वगैरे हवी असेल ना तर तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तिथे तुम्हाला ऑल डिटेल्स मिळून जातील, कारण त्यामध्ये सगळे डिटेल्स आलेले आहेत. आणि एवढे कॉल करू नका, कारण कॉल घेणं एवढं पॉसिबल होत नाही, कारण आपण कॉलिंग बऱ्यापैकी अवॉइडच करतो. त्यानंतर मग ही जी आहे आमची बॅग, ती पॅक करायला सुरुवात केली, कारण आता आल्यानंतर आता आम्हाला गावी जायचं आहे, त्याच्यामुळं म्हटलं पॅक करून ठेवावेच, कारण ह्यातल्या मी बऱ्यापैकी गोष्टी काढल्या होत्या, त्या तिथल्या तिथं ठेवल्या की परत आहे तशा होतील. मला कमेंटही आलं होतं, तू सासरी नाही गेली का, तुम्ही सासरी जात नाही का. आता माझं माहेर ऑन रूट पडतं, म्हणजे आम्ही जे बंगालवरून येतो ना तिथून ऑन रूट पडतं, त्याच्यामुळं मग मी राहते. आता हे आले तर आता मी जाणार आहे. आणि माझ्यापेक्षा काळजी तर बाकी जे बघणारे असतात ना, म्हणजे ज्यांना लय प्रश्न पडलेले असतात, येऊन 4-5 नाही दिवस झालं की कधी जाणार आहे, कधी जाणार आहे, कधी जाणार आहे, म्हणजे त्यांना जास्तच काळजी असते.
असो, प्रत्येकाच्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. हे माझं माहेर आहे, इथे मी लहानाची मोठी झाली आहे. हे झाले, मला राहू वाटतं जेवढं तेवढं मी राहते, असं काय नाही. शेवटी मला जे योग्य वाटतं ते मी करते. तर आता जाणारच आहे उद्या गावी. आता ते व्लॉग तर येतीलच. त्यानंतर अक्कलकोटचंही प्लॅनिंग आहे, तेही व्लॉग्स येतील. आता कधी प्लॅन होतो आहे फायनल हे तर माहीत नाही आहे अक्कलकोटचा, पण प्री प्लॅन आहेच. म्हणजे बंगालवरून येतानाच तो प्लॅन करून आलेला आहोत की जायचं आहे. सो आता उद्या गावी जाणार, त्यानंतर बघूयात कसं कसं होतं आहे. जास्त व्लॉग तर नाही घ्यायला जमत, कारण पाऊसच चालू आहे, कुठं बाहेर जाणार आणि कुठं काय व्लॉग घेणार. जेवढे जेवढे जमतील तेवढे तेवढे तुमच्यासोबत घेऊन येईन. तर चला, माझं घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आमची बॅग पॅक पण झालेली आहेत. आता ह्या श्रीच्या छोट्या छोट्या पॅन्ट्स त्याही पॅक करून ठेवते.
तर फायनली फौजी आलेले आहेत, मी त्यांना आणायला चालली आहे. आणि इकडचं वातावरण एवढं डेंजर आहे ना, श्रीला पण भरपूर सर्दी झाली आहे आणि मला पण. आता आम्ही सगळे दवाखान्यात जाणार आहे. ते आले की मला म्हणतायत काय सरप्राईज बिप्राईज प्लॅन केले का नाही. म्हणून सरप्राईज प्लॅन केले, तुम्ही यायची वाट बघतोय, म्हणजे हॉस्पिटलला जायला भेटेल. बोलताना पण दम लागतोय, म्हणजे एवढा विकनेस फील होतोय ना, बासच. चला त्यांना घेऊन येऊया. मम्मीनी श्रीला नादवलंय मागं कोपऱ्यात. गाडी बघा माग. तर फायनली फौजी आलेले आहेत. किती दिवसानंतर?
6 दिवसानंतर.
6 नाही, शनिवारी आम्ही आलतो, आज सोमवार आहे. 8 दिवसानंतर एक बॅग घेऊन आलेत. चला जाऊयात घरी आता, आम्हाला दवाखान्यात घेऊन जावा.
सुरू झालं का घरी पोहोचायच्या अगोदर?
आमचं पोरगं आणि आम्ही दोघं पण क्वालिटी आजारी पडलो.
त्यानंतर घरी वगैरे गेलो, थोडंसं फ्रेश झालं, हे जेवण वगैरे झालं. त्यानंतर एक 2-3 तासानंतर हॉस्पिटलला निघालो. आता श्रीला मी जेव्हापासून जन्मला आहे तेव्हापासून लोणंदला हॉस्पिटलला दाखवते, म्हणजे जे लहान बाळांचं हॉस्पिटल आहे तिथं.
आणि तिथंच म्हणजे त्याचे पहिल्यापासून हे आहे. तर मग तिकडं लोणंदला निघालो. एवढं भारी वातावरण झालं होतं ना, हे आले आणि माझं आजारपणच पळून गेलं. म्हणजे मला ते येईपर्यंत असं झालं होतं की फक्त ब्लँकेटमध्ये झोपून राहावं. ते आल्यानंतर मी खूप खुश झाले.
हातान फिरते गाडी.
छान छान. हळू फिरवाव आहो.
छान छान.
आल्यानंतर इथे मेला दिसला, म्हणजेच यात्रा आपल्या इकडच्या भाषेत. ॲक्च्युली लोणंदमध्ये वाटतं नागपंचमीची मोठी यात्रा भरते. सो त्याच्यासाठी बरेच पाळणे वगैरे आले होते, छान छान दुकानंही होती. आता दुकानं काही आम्ही आधीच गेल्यामुळं लागली नव्हती, नाही तर आमच्या श्रीने तिथून भरपूर काही घेतलं असतं. सो त्याला फक्त एका छोट्याशा गाडीमध्ये बसवलं. त्यानंतर वडापाव खाल्ला. खूप दिवसानंतर वडापाव खात होतो. बंगालमध्ये राहून जर काय मिस करत असेल ना, तर ते इकडचं स्ट्रीट फूड आहे. कारण इकडचं स्ट्रीट फूड म्हणजे आता काय सांगू, आपल्या इकडं स्ट्रीट फूड म्हणजे खाल्लं तरी पोट भरल्यासारखं वाटतं, पण तिकडं तसं नाही आहे. तिकडं खाण्यापिण्याचे बरेच हाल होतात, बरेच म्हणजे बरेच. त्यानंतर म्हणजे नागपंचमीची तयारी, हिरव्या बांगड्या वगैरे घेतल्या, घालून घेतल्या आणि मम्मीसाठी थोड्याशा पॅक करून घेतल्या. नागपंचमी पाऊस पडतोय, आता नागपंचमी कशी होती काय माहिती. त्यानंतर इथे मेहंदीचा कोन होता, मेहंदीचा कोन घेतला खरा, पण मी काय मेहंदी वगैरे काहीच काढली नाही ना नेल पेंट लावलं, कारण <laughs> आमच्या श्रीनीच मेहंदी काढून घेतली सगळी हातावर. आणि त्यानंतर मी तुम्हाला मागं सांगितलंच, मी स्पेशली बारामतीला गेले होते ते म्हणजे फक्त कानातले चमकी हे सगळं घेण्यासाठी. त्यातली मी चमकी घ्यायचीच विसरून आले आणि मग म्हटलं इथं आलं, ती काही छोटीच असते, त्यामध्ये काही विषय नाही. म्हटलं इथं आलेच तर बघावी, चमकी घ्यावी, जी की मी चमकी घेतलेली आहे ती फक्त मला 750 ते 800 रुपयाला भेटली, कारण मी छोटीच घालते. जी माझ्या आधीची होती ना ती तुटली होती, ती आहे तशीच पण तुटली होती. आता आलंच तर म्हटलं जरा बघूयात. त्यानंतर छान इयरिंग्स होत्या, अगदी नाजूक नाजूक 2-3 ग्रॅमपासून. त्या बघितल्या, त्या काही घेतल्या नाही आहेत पण बघितल्या, कारण तिथं छानच डिस्प्लेला लावल्या होत्या आणि छान दिसत होत्या. आता फक्त चमकी आणि येता येताच माझं पैंजण तुटलं, जे की मी बारामतीवरून घेऊन आले होते. त्याला 4-5 दिवस पण नव्हते झाले, जे की ह्या शॉपमध्ये तुटलं. मग ते पैंजण जोडून घेतलं. मला पैंजणच टिकत नाहीत अजिबात. मला खूप साऱ्या कमेंट येतात की तू पैंजण घालत जा, पैंजण घालत जा, पण रिअल रिझन हे आहे की मला पैंजण अजिबात पायात टिकत नाही. नशीब म्हणजे मी पुढं चालत होते आणि मागं पैंजण पडलेलं ह्यांना दिसलं, त्याच्यामुळं मग इथंच येत होते शॉपमध्येच, पायऱ्या चढत होते तेव्हा मग ते नीट करून घेतलं, म्हणजे यांच्याकडूनच नीट करून घेतलं.
आणि जी नाकात नथ आहे ती घातली, जी की पुढे दिसेनच, ती काही नॉर्मल आहे एकदम. त्यानंतर मला श्रीला फुल ड्रेस घ्यायचे होते. मी इकडे येताना सगळे हाफ ड्रेस घेऊन आले. मला वाटलं इकडचं वातावरण नॉर्मल आहे, पण इकडं तर पावसाचं बऱ्यापैकी चांगलंच वातावरण आहे. खूप थंडी आहे, हवा पण चांगली जोरात सुटली आहे. त्याच्यामुळं मग श्रीला फुल ड्रेस घेतले दोन आणि एक श्रीशाला म्हणजेच आमच्या भाऊजींच्या मुलीला एक ड्रेस घेतला. सेमच घेतले शर्ट पॅन्ट, कारण शर्ट पॅन्ट घालायला काढायला इझी पडतात. आणि बंगालवरून दोन मुलीचे ड्रेस आणले ते तर बघूयात, ती येतीलच आता शनिवार रविवार एखादा बघून ते घेत.
इकडे बघ, इकडे बघ तू. ये अंकल मारते.
अंकल मारतात ना असे मग आगाऊपणा केला की.
आता 2 दिवस झालं पाऊस पडलाय. ऊन असं वाटतं उन्हाळाच आहे.
इतकं सर्दी नाही, ह्याला दवाखान्यात नेण्यासाठी आणलंय. म्हणलं ह्याला पहिलं दवाखान्यात नेऊन आणावं.
खूपच डेंजर वातावरण.
आणि ह्याचे सॉक्स पण द्या. त्याला घ्या.
श्रीला तिथे दोन ड्रेस, श्रीशाला एक ड्रेस आणि सॉक्स घेतलं. श्रीने दोन गाड्या घेतल्या तिथून, ज्या की घरी गेल्यानंतर तो अजिबात खेळला नाही, फक्त तिथून घ्यायच्या होत्या त्याला. आणि हे सगळं घेऊन, चमकी घेऊन, पैंजण नीट करून एवढी खरेदी झाली. मग घरी हॉस्पिटलमध्ये आलो. त्याला तो वजन करायला पण एका जागेवर थांबत नव्हता. त्याचं वजन आता रिअल काय आहे ते त्यालाच माहिती, कारण तो अजिबात चुपचाप बसत नव्हता. तर असा काहीसा आजचा आमचा दिवस होता. मला तर हॉस्पिटलला मुहूर्तच नव्हता. मी म्हटलं इथं कशाला, तिथं जाता जाता जाईन. आणि तिथं गेल्यानंतर फाट्यावर बघितलं तर हॉस्पिटल बंद होतं. त्यामुळे मला काही हॉस्पिटलला मुहूर्त लागलाच नाही. फक्त श्रीला दाखवलं आणि आलो. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, आता डायरेक्ट गावाकडच्या ब्लॉगमध्ये.